एकाच दिवशी हातभट्टी दारूचे 70 अड्डे उद्ध्वस्त. जालना पोलिसांची जिल्हाभर सामूहिक कारवाई. 70 लोकांच्या ताब्यातील 40,70,850 रुपयांची गावठी हातभट्टीची दारू आणि रसायन जागेवरच केले नष्ट. नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उप महानिरीक्षक शहाजी उमाप आणि छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्या आदेशान्वये काल शनिवारी दिनांक 19 जुलै या दिवशी जालना पोलिसांनी जिल्हाभरात हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या 70 ठिकाणांवर सामूहिक छापेमारी करत 40,70,850 रुपयांचं दारूचं रसायन आणि ड्रम असं साहित्य नष्ट करण्यात आलंय. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानंतर पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांच्या मार्गदर्शनाखाली जालना जिल्ह्यातील दोन उपविभागीय पोलीस अधिकारी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक, 39 पोलीस अधिकारी आणि 173 पोलीस अंमलदारांनी जिल्हाभरात हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या 70 अड्ड्यांवर कारवाई करत एकूण 4969 लिटर गावठी हातभट्टीची दारू व 33,620 लिटर दारू तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल, रसायन, सडवा असा एकूण 40,70,850 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून जागेवर नाश केला. या प्रकरणी 70 इसमांविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे.